तर बघा मित्रांनो, आपला वर्गसमीकरण चॅप्टरमधलं दोन पॉईंट पाच सराव संच पूर्ण झालेला आहे. तर आज चालू करायचं आपल्याला सराव संच दोन पॉईंट सहा. तर त्याच्यामध्ये बघा फर्स्ट क्वेश्चन, पहिला प्रश्न काय म्हटलेला आहे, शाब्दिक उदाहरण आहेत, तेवढं काही प्रश्न बोर्डावर लिहिणं होत नाही, डायरेक्ट उत्तर बघू आपण. पहिला प्रश्न म्हणलेला आहे, प्रगतीच्या दोन वर्षापूर्वीचे आणि तीन वर्षानंतरच्या वयांचा गुणाकार हा चौऱ्याऐंशी आहे. तर फक्त समजून घ्या, आता प्रगतीचं वय दिलेलं आहे तुम्हाला दोन वर्षापूर्वी आणि तीन वर्षानंतर. तर प्रगतीचं आजचं वय आपण एक्स म्हणू, प्रगतीचे आजचे वय बरोबर एक्स. आता प्रगतीचे दोन वर्षापूर्वीचे, दोन वर्षापूर्वीचे म्हटल्यानंतर काय होणार ते मायनस, पूर्वी म्हटलं की मायनस, आणि तीन वर्षानंतर, तीन वर्षानंतरचे वय म्हणजे आजच्या वयामध्ये तीन काय करायचे, फक्त ॲड करायचे. आणि पहिल्या अटीनुसार, दिलेल्या पहिल्या अटीनुसार त्यांचे आठ काय म्हटलेलं आहे, त्यांचे गुणाकार, गुणाकार दिलेला आहे त्यांनी चौऱ्याऐंशी. आता या दोघांचा गुणाकार एक्स मायनस दोन एक्स अधिक तीन, या दोघांचा गुणाकार दिलेला आहे चौऱ्याऐंशी. तर या दिलेल्या अटीनुसार त्या प्रगतीचे आजचे वय काढायचे, म्हणजे तुम्हाला इथं समजा एक्सची किंमत काढायचं आहे, तर या ब्रॅकेटने या ब्रॅकेटला मल्टिप्लाय करायचं आहे. बघा x x plus three minus two into x plus three equal to eighty four, x into x x square plus three x minus two x minus six, आणि हे इकडे येईल minus eighty four equal to zero. तर बघा इकडे आता एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर, हे प्लस मायनस काय होईल मायनस एक्स, सॉरी मोठ्या संख्येचे चिन्ह आहे प्लस, आणि मायनस मायनस काय होईल प्लस, चौऱ्याऐंशी सहा नव्वद बरोबर शून्य. तर आता बघा इथं एक्स स्क्वेअर अधिक एक्स वजा नव्वद हे तुम्हाला समीकरण भेटलेलं आहे. तर हे समीकरण तुम्हाला अवयव पद्धतीने सोडून तुम्हाला एक्सची किंमत फाइंड आउट करावं लागेल. अवयव पद्धत काय सांगते, पहिली संख्या गुणिले शेवटची संख्या, दोघांचा गुणाकार, आणि त्या दोघांचे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता मधली संख्या यायला पाहिजे. तर बघा मायनस दहा आणि प्लस नऊ, दोघांचा गुणाकार केला असता मायनस येईल उत्तर, कारण इथं मायनस नव्वद आहे, आणि दोघांची बेरीज केली असता प्लस येईल. प्लस म्हणजे मोठ्या संख्येला सिम्बॉल पाहिजे प्लसचं. तर या प्रकारे तुम्हाला दोन अवयव भेटलेले आहेत. इकडे कन्वर्ट करा त्याला इक्वेशनमध्ये. आता दहा एक्स वजा नऊ एक्स वजा नव्वद बरोबर शून्य. आता या दोघांमध्ये फक्त काय कॉमन काढायचं, x, x plus ten minus nine x plus ten. इथं जर करेक्ट कॉमन काढलं तर पुढचा कॉमन काढताना काही डोकं लावायची गरज नाही. एक संख्या घ्यायचं, हे ॲज it is box जसं तसं पुढे ठेवायचं आहे. तर या दोन्ही बॉक्सपैकी एक बॉक्स घ्या अलीकडे, एक्स प्लस टेन आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये x minus nine equal to zero, x equal to minus ten आणि x equal to plus nine. तर इथे लिहायचं वय हे ऋण नसते म्हणून एक्स बरोबर नऊ, म्हणजेच प्रगतीच्या आधीचे वय किती झालं तुमचं नऊ. तर अशा प्रकारे पहिला प्रश्न आपला सॉल्व्ह झालेला आहे, लिहून घ्या. तर लगेच बघू आपण दुसरा प्रश्न. हा झाला पहिला, प्रगतीचे वय. प्रगतीचे वय किती आले मग नऊ वर्ष. त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न काय म्हणतो बघा, दोन क्रमागत समनैसर्गिक संख्यांची वर्गाची बेरीज दोनशे चौवेचाळीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? आता दोन नैसर्गिक समसंख्या म्हटले, नैसर्गिक समसंख्या म्हणजे पहिली संख्या एक्स धरा व दुसरी संख्या काय असेल एक्स प्लस टू. आता एक्स प्लस टू का का घेतलो, कारण कोणतीही समसंख्या घेत असताना दोन्हींमध्ये फरक कितीचा असतो, दोनचाच असतो. समसंख्या म्हटलं की प्रत्येक संख्येमध्ये दोनचा असतो आणि त्याच्यामध्ये सम लगत विषम म्हटलं की फक्त संख्येमध्ये एकचा फरक असतो. आता इथं लगातार दोन समसंख्यांचा म्हटल्यानंतर दुसरी क्रमागत समसंख्या येईल पहिल्या संख्येमध्ये दोन ॲड करून. आता हे एक्स व एक्स प्लस टू हे क्रमागत दोन समसंख्या आहेत, नैसर्गिक समसंख्या. आता त्या दिलेल्या अटीनुसार काय म्हटलेलं आहे, त्या दोघांच्या वर्गाची बेरीज, तर वर्गांची बेरीज म्हटल्यानंतर दोनशे चौवेचाळीस दिलेला आहे. एक्स स्क्वेअर अधिक x plus two square equal to दोनशे चौवेचाळीस. आता ह्याला काय करायचं, तुम्हाला एक्सपान्शन करून घ्यायचं. आता ए प्लस बी चा होल स्क्वेअर फॉर्म्युला काय, ए स्क्वेअर अधिक two A B plus B square equal to as it is जसंच तसं. आता हे फक्त एक्सपान्शन करून घ्या.
एक्स स्क्वेअर प्लस बेदोनी चार एक्स अधिक चार वजा दोनशे चौवेचाळीस बरोबर शून्य. हे ए प्लस बीचं फॉर्म्युला लिहिलो आपण, A square plus two A B plus B square. आता हे एक्स स्क्वेअर म्हणजेच काय झालं, two x square plus four x, आणि हा काय झाला दोनशे चौवेचाळीस आणि हा प्लस म्हणजेच मायनस प्लस काय होईल, मायनस होईल. दोनशे चौवेचाळीसमधून चार गेले, किती उरले दोनशे चाळीस बरोबर शून्य. तर बघा आता ह्या दोन ह्याला हे करायचं गुणाकार, आणि आता अवयव पद्धतीने जसं काढलो त्याच पद्धतीने काढायचं. तर किती होते दोन गुणिले दोनशे चाळीस
चारशे ऐंशी.
चारशे ऐंशी. नाहीतर याला शॉर्ट फॉर्म करून घ्या, दोनने भागून पूर्ण समीकरणाला दोनने भागायचं. काय उरते मग एक्स स्क्वेअर अधिक दोन एक्स एकशे वीस बरोबर शून्य. एकदम सोप्या पद्धतीत, जेणेकरून तुम्हाला वेळ मिळेल. आता एकशे वीसचे असे अवयव पाडायचे की त्यांची बेरीज केली असता काय यायला पाहिजे दोन. एकशे वीस मायनस एकशे वीस बारा गुणिले दहा. इथं मधल्या संख्येला कोणतं चिन्ह पाहिजे प्लसचं, म्हणून काय करायचं मोठ्या संख्येला प्लस द्यायचं, छोट्या संख्येला मायनस. आता हे अवयव इक्वेशनमध्ये ठेवा. एक्स स्क्वेअर अधिक बारा एक्स वजा दहा एक्स वजा एकशे वीस बरोबर शून्य. एक्स कॉमन काढा, एक्स प्लस बारा, इथं वजा दहा कॉमन निघेल, एक्स प्लस बारा इक्वल टू शून्य. तर बघा इकडं एक्स अधिक बारा आणि दुसऱ्या कंसामध्ये काय येईल एक्स मायनस दहा. एक्स अधिक बारा बरोबर शून्य आणि एक्स वजा दहा बरोबर शून्य. एक्सची किंमत येईल वजा बारा आणि इकडं एक्स बरोबर सॉरी मायनसचं पुढे जाऊन काय होईल ते प्लस होईल. तर बघा पहिली नैसर्गिक संख्या एक्स म्हणजेच काय येईल तुमची दहा आणि दुसरी एक्स अधिक दोन म्हणजेच दहा अधिक दोन बरोबर बारा. हे नैसर्गिक सम संख्या सापडलेल्या आहेत. पहिली संख्या दहा आणि दुसरी संख्या बारा. अशा प्रकारे तुमचं इक्वेशन नंबर दोन त्याचं उत्तर लिहून घ्या. त्याच्यानंतर अशाच प्रकारे तिसरं गणित बघू आपण. तर तिसरं गणित काय सांगतं बघा, श्री मधुसूदन यांच्या संत्रा बागेत आडव्या रांगेतील झाडांची संख्या उभ्या रांगेतील झाडांच्या संख्येपेक्षा पाचने अधिक आहे. आता उभी रांग आणि आडवी रांग बघा काय म्हणते, उभ्या रांगेतली संख्या, उभ्या रांगेतली संख्या माहित आहे का आपल्याला? नाही, म्हणून उभ्या रांगेतील झाडे काय मानू आपण? एक्स. त्याच्यानंतर काय म्हटले त्यांनी, आडव्या रांगेतील हे उभ्या रांगेतील झाडांपेक्षा पाचने अधिक आहे. म्हणजे आडव्या रांगेतील झाडं आडव्या रांगेतील झाडं हे उभ्या रांगेतल्या झाडांपेक्षा कितीने जास्त आहेत? पाचने अधिक आहेत. जर संत्रा बागेत एकूण पन्नास झाडे असतील तर आडव्या आणि उभ्या रांगेतील झाडांची संख्या किती ते काढायचे आणि खालील प्रवाह आकृतीमध्ये दर्शवलेला आहे. तर तेच दर्शवलेलं आहे तुम्हाला, उभ्या रांगेतील झाडं एक्स, आडव्या रांगेतील झाडं एक्स प्लस पाच, एकूण झाडे आता या दोघांचा गुणाकार होईल. एकूण झाडे बरोबर एक्स गुणिले एक्स अधिक पाच. त्याच्यानंतर तुम्हाला दुसरी दिलेली माहिती आहे, त्यांची एकूण झाडांची संख्या किती? पन्नास. त्यांचा गुणाकार किती येईल? एकशे पन्नास. एक्स दिलेल्या अटीनुसार दिलेल्या अटीनुसार x x into five equal to एकशे पन्नास. एक्स गुणिले एक्स अधिक पाच बरोबर एकशे पन्नास. तर याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, इथं अवयव पद्धतीनेच काढून घ्यायचं. अगोदर बघा काय करायचं आहे, हे ब्रॅकेट सॉल्व्ह करून घ्या. एक्स गुणिले x, x square, x into five x, x into five five x, आणि इकडला प्लस इकडे येऊन काय होईल? मायनस इक्वल टू झिरो. अवयव पद्धत मायनस एकशे पन्नासचे असे अवयव पाडायचे की त्यांचा गुणाकार केला असता मायनस एकशे पन्नास आलं पाहिजे आणि बेरीज केली असता प्लस पाच आला पाहिजे. सांगा किती अवयव पडतील? पंधरा आणि दहा. आता इथं फक्त सिम्बॉलचा खेळ आहे, मधल्या संख्येला जे चिन्ह आहे ते मोठ्या संख्येला देऊन टाका, प्लस आणि इकडं मायनस, कारण आपल्याला गुणाकार केला असता मायनस यायला पाहिजे आणि या दोघांची बेरीज केली असता फक्त पाच यायला पाहिजे, ते बी प्लस पाच, म्हणून मोठ्या संख्येला प्लसचं चिन्ह दिलेलं आहे. बघा एक्स स्क्वेअर अधिक पंधरा एक्स वजा दहा एक्स वजा दीडशे बरोबर शून्य. याच्यामध्ये काय कॉमन निघाल? एक्स, एक्स अधिक पंधरा, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये फक्त मायनस दहा कॉमन निघेल, एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य. या दोन ब्रॅकेटपैकी एक खाली घ्या आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये जे नंबर्स तुम्ही कॉमन काढलेले ते घ्यायचं असते. एक्स अधिक पंधरा बरोबर शून्य आणि एक्स वजा दहा बरोबर शून्य, एक्स बरोबर वजा पंधरा आणि इकडे काय येईल? एक्स बरोबर इकडलं मायनस दहा पुढे जाऊन काय होईल? प्लस दहा. तर अशा प्रकारे एक्सची किंमत भेटलेली आहे तुम्हाला.
कळालं? हां, इथे लिहा. तर झाडांची संख्या तर ऋणामध्ये नसते, माहिती आहे आपल्याला. झाडांची संख्या ऋण नसते म्हणून एक्स इक्वल टू प्लस दहा. तर बघा उभ्या रांगेतील झाडे किती असतील मग? एक्स बरोबर दहा आणि आडव्या रांगेतील झाडं एक्स अधिक पाच बरोबर पंधरा, म्हणजे एक्सची किंमत दहा आलेली आहे, प्लस पाच पंधरा. तर अशा प्रकारे तुमचं थर्ड इक्वेशन हे सॉरी थर्ड क्वेश्चन सॉल्व्ह झालेला आहे. एकदम सोप्या भाषेत, तुमच्या पुस्तकी आणि गाईडपेक्षाही सोपी पद्धत. त्याच पद्धतीने बघा आता हे लिहून घ्या आधी. त्याच पद्धतीने तुम्हाला चौथं गणित करायचं आहे स्वतः. पाचवं गणित करून दाखवतो लगेच. आजच्या क्षेत्रामधलं लास्ट फिफ्थ एक क्वेश्चन नंबर फोर तुम्हाला स्वतः करून उत्तर द्यायचं आहे. येत नसेल तर विचारा, डबल उद्या करून दाखवतो. बघा आता पाचवं काय म्हणतंय, सुयशला गणिताच्या पहिल्या चाचणीत मिळालेल्या गुणांपेक्षा दुसऱ्या चाचणीत दहा गुण अधिक आहेत, बरोबर. तर पहिल्या चाचणीतले गुण माहित आहेत का आपल्याला? नाही. पहिली अट लिहून घ्या. पहिल्या चाचणी चाचणीतले गुण. आता पहिली चाचणी झालेली आहे, त्याच्यामधले गुण जे आहेत ते आपल्याला माहिती नाही, त्याचं काय करायचे एक्स. आता दुसऱ्या चाचणीमध्ये त्याला किती गुण अधिक मिळालेले आहेत? दहा. दुसऱ्या चाचणीमधील गुण पहिल्या चाचणीपेक्षा दहाने अधिक आहेत. तर दुसऱ्या चाचणीतील गुणांची पाच पट ही पहिल्या चाचणीतील गुणांच्या वर्गा इतकी आहे. तर त्याच्या पहिल्या चाचणीतील गुण किती आहेत ते काढायचे, म्हणजे आपल्याला एक्स किंमत काढायची फक्त. आता पहिली आठ, पहिली आठ का म्हणते पाच, किती आहेत? पाच पटीनं आहेत, म्हणजे पाच पटी दुसरी चाचणीमधील गुण हे पाच पटीने आहेत. कशाच्या? आधीच्या वर्गाच्या, म्हणजे पहिल्या वर्गाच्या पहिल्या गुणांच्या वर्गा इतके. तर याच्यामध्ये तुम्ही करा गणित आणि फक्त एक्सची किंमत, ते पण अवयव पद्धतीनेच गणित आहे. बघा आता पाच एक्स अधिक पन्नास बरोबर एक्स स्क्वेअर, या फक्त पाचनं ब्रॅकेटला गुणलो, दुसरं काहीच केलं नाही. तर इकडे घ्यायचं आता एक्स स्क्वेअर वजा पाच एक्स वजा पन्नास बरोबर शून्य. तर पहिली संख्या आणि तिसरी संख्या गुणाकार केला असता मायनस पन्नास येईल. याचे असे अवयव पाडा की त्याची गुणाकार केला असता मायनस यावं पन्नास आणि बेरीज केली असता मायनस पाच यावं. किती पडतात? मायनस दहा आणि प्लस पाच, कारण मायनस प्लस वजा बाकी होत्या, दहामधून पाच गेले पाच उरतात आणि दोघांचा गुणाकार केला असता मायनस पन्नास भेटते. तर इक्वेशनमध्ये मांडायला मायनस दहा एक्स अधिक पाच एक्स वजा पन्नास बरोबर शून्य. कॉमन निघाला एक्स, एक्स वजा दहा, इथं प्लस पाच कॉमन निघाला, एक्स वजा दहा बरोबर शून्य. पहिल्या ब्रॅकेटमध्ये येईल एक्स वजा दहा आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये येईल एक्स प्लस पाच बरोबर शून्य. एक्स वजा दहा बरोबर शून्य, एक्स अधिक पाच बरोबर शून्य, एक्स इक्वल टू दहा आणि एक्स इक्वल टू वजा पाच. तर पहिल्या चाचणीतील गुण आणि दुसऱ्या चाचणीतील गुण ते तुम्हाला खाली लिहून घ्यायचे. अशाच पद्धतीने बघा आता सुशीलला पहिल्या चाचणीमध्ये मिळालेले गुण किती असतील मग? प्लस दहा, कारण निगेटिव्ह मार्क राहतात पण तो पास झालेला आहे म्हणून निगेटिव्ह मार्क कॅन्सल. तर पहिल्या चाचणीमध्ये त्याला गुण किती मिळालेले आहे? एक्सची किंमत काढायची, फक्त एक्सची किंमत आलेली आहे प्लस दहा. तर अशा प्रकारे आज थांबू, अजून पाच गणित आहेत ते आपण उद्याच्या क्षेत्रामध्ये घेतल्यानंतर आपला दुसरा जो टॉपिक आहे वर्गसमीकरण तो इथं संपतो. परवा दिवशी किंवा उद्याच ह्या क्षेत्रामध्ये तिसरा टॉपिक चालू करू. तोपर्यंत धन्यवाद.